Vision integrity development association VIDA ही युवकांची स्वयंसेवी संस्था तळागाळातील निराश्रित, निराशाग्रस्त व निशक्तजनांच्या उन्नतीसाठी मागील 8 वर्षापासून समाजाभिमुख कार्यामध्ये अग्रेसर आहे. संस्थेच्या वतीने मागील 8 वर्षापासून एक अनोखा डे साजरा करण्यात येतो, तो म्हणजे रोटी डे. फेब्रुवारी महिन्यात 7 तारखेपासून तरुणाई मोठ्या उत्साहात क्रमशः rose day, propose day, chocolate day आणि 14 तारखेला व्हॅलेंटाईन डे असे वेगवेगळे डे साजरे करतात. या पाश्चात्य परंपरेला मोडीत काढत अन्नदान हेच श्रेष्ठदान आहे हा भारतीय पूर्वापार वारसा रोटी डेच्या माध्यमातून चालविण्यात येत आहे. गोरगरिबाचा पोशिंदा स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि भुकेलेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, सर्वांना उत्तम आरोग्य आणि शिक्षण देणारा रोकडा धर्म सांगणारे वैराग्यमूर्ती श्री संत गाडगे महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा Amravati शहर व आसपासच्या परिसरामध्ये रोटी डे संस्थेच्या वतीने राबविण्यात आला. या उपक्रमाच्या अंतर्गत धरतीचे अंथरूण व आकाशाचे पांघरूण करून खडतर आयुष्य जगत पोटाची खळगी भरणारे भुकेने व्याकुळ असलेल्या आबालवृद्धांना हुडकून त्यांच्या आश्रयस्थानी जाऊन त्यांना पोटभर मिष्टान्न देऊन त्यांची भूक शमविण्यात आली. किमान शिवजयंती व संत गाडगेबाबा यांच्या जयंतीदरम्यान कोणताही भुकेलेला बांधव उपाशी राहू नये, सर्वांनी तृप्त मनाने दोन्ही महामानवांच्या जयंतीचा आनंद साजरा करावा हा रोटी डे उपक्रमामागील हेतू असल्याचे संघटनेचे अध्यक्ष प्रितेश वाघमारे यांनी सांगितलं. सकाळी 12 वाजताच्या सुमारास गाडगेनगर स्थित संत गाडगेबाबा यांच्या समाधी स्थळावर हारार्पण करून रोटी डे उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर Amravati विद्यापीठ लगत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आलं. या परिसरामध्ये कामाच्या शोधार्थ अस्थायी वस्ती करून राहणाऱ्या कुटुंबातील आबालवृद्धांना भोजनाच्या बंद पाकिटांचे वितरण करण्यात आलं. वडाळी परिसरामध्ये राहणाऱ्या अंध व अपंग बांधवांना पोटभर मिष्टान्न खाऊ घालून त्यांची भूक शमविण्यात आली. हा उपक्रम कोरोनाचा संसर्ग लक्षात घेऊन प्रतिबंधात्मक त्रिसूत्रीचे तंतोतंत पालन करीत राबविण्यात आला. रेल्वे स्टेशन, राजकमल चौक, साईनगर, छत्री तलाव परिसर व शेवटी रिंग रोड या मार्गावरील भुकेने व्याकुळ असणाऱ्या बांधवांना मिष्टान्नासह भोजनाचा लाभ देण्यात आला. या उपक्रमाचा परीघ वाढविण्यास सहकार्य करण्याचे आवाहन याप्रसंगी VIDA संस्थेच्या कोषाध्यक्षा ॲडव्होकेट अंकिता वाघमारे यांनी नागरिकांना केलेले आहे. हा उपक्रम निवासी अंधविद्यालय चिखलदरा येथील माजी प्राचार्य सूर्यकांत वाघमारे, जया वाघमारे, प्रवीण शेरेकर, आशिष होले, रोशनदीप नागले, संस्थेच्या कोषाध्यक्षा चंदन गावंडे, प्राची वाघमारे, अंकुश सोनोने, मयुरी बनसोड, नेहा लांगे, नेहा वानखडे यांच्या अथक प्रयत्नांनी संपन्न झाला. Vidarbha news bureau, Amravati.